नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUMALL या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजेच तुमच्यासाठी जे D.Ed झालेले आहे अशा विद्यार्थ्यासाठी महाराष्ट्रात TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेची जाहिरात नुकतीच आलेली आहे. तर आता या परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा, याला कोणते डॉक्युमेंट्स लागतात, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडत असतील. तर या प्रश्न जेवढे तुम्हाला पडले असतील या अनेक प्रश्नाची उत्तरं एकाच व्हिडिओमधून तुम्हाला मिळतील. म्हणजे कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, या ऑप्शनमध्ये नेमकं काय टाकलं पाहिजे वगैरे, ओके, सिग्नेचर किंवा तुमचा बरोबर फोटो असेल, ओके, त्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात, ओके, माध्यमं कोणती निवडली पाहिजेत, सेंटर कसा टाकायचा, अशा अनेक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला एकाच व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण ही जी फॉर्म कसा भरायचा ही जी माहिती सांगणार आहे ती माहिती अत्यंत लक्षपूर्वक पहा, कारण तुमचा फॉर्म एखाद्या वेळेस भरताना चुकला असेल किंवा काही गोष्टी चुकीची माहिती त्यामध्ये ॲड झाली असेल तर नंतर तुमचं जेव्हा सिलेक्शन होईल त्यामध्ये कदाचित अडचण येऊ शकते. त्यामुळं आपण चुकीची माहिती न भरण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ पाहणं खूप अत्यंत गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा. आता व्हिडिओमध्ये आपण पाहू कोणकोणती या ठिकाणची माहिती आपण पाहू. पहा तुम्ही जेव्हा हे सुरुवातीला 2025साठीची ही जाहिरात आलेली आहे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी, ऑफलाईन अर्ज नाही, पहिलं लक्षात ठेवायचं ऑनलाईन अर्ज आहे. आणि कोणती वेबसाईट आहे तर ही www.mahatetin. या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली आहे. ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्ही जायचं आणि गेल्यानंतर तुम्हाला इथं प्रथम नोंदणी करावी लागणार आहे उमेदवाराला. तर आता ही नोंदणी केल्यानंतर कोणते कोणते स्टेप आहेत ते सांगतो तुम्हाला. तुम्ही या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला हे असं ऑप्शन येणार आहे पुढे, काय मुख्य पृष्ठ, लॉग इन, जाहिरात, परीक्षा शुल्क, वेळापत्र, पासवर्ड विसरलात, शासन निर्णय आणि हेल्पलाईन, हे असे ऑप्शन तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. आता स्क्रीनवर दिसल्यानंतर तुम्हाला कुठं जायचं पहिल्यांदा, तर यानंतर ह्यामध्ये फक्त लॉग इनवर जायचं. पहिल्यांदा लॉग इनवर तुम्ही जेव्हा जाल त्यानंतर तुम्हाला असे चार ऑप्शन खाली येतील. कोणकोणते येतील चार ऑप्शन? लॉग इन, उमेदवाराची नवीन नोंदणी, उमेदवाराची लॉग इन, शिक्षणाधिकारी लॉग इन आणि परिषद लॉग इन. यामध्ये तुम्हाला कुठं जायचं तर फक्त उमेदवाराची नवीन नोंदणी या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. आता या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं. आता क्लिक केल्यानंतर काय होईल पहा, क्लिक केलं की स्वतःच्या पसंतीचा युजर नेम आणि पासवर्ड स्वतः तयार करायचा. पण लक्षात ठेवा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही स्वतःचा युजर नेम आणि पासवर्ड काय करायचा स्वतः तयार वगैरे या ठिकाणी करायचा आणि ते जतन करून ठेवायचा. ओके, आता नवीन नोंदणी करण्यासाठी खालील माहिती भरणं आवश्यक आहे. आता नवीन जेव्हा नोंदणी करताना ही माहिती भरणं आवश्यक आहे. तुम्हाला आता नोंदणी करण्यासाठी कोणती माहिती मागितली जाते त्यांनी पहा, उमेदवाराची नोंदणी करण्यासाठी युजर नेम, त्याच्यानंतर पासवर्ड या ठिकाणी टाकला तयार करायचा आपण या ठिकाणी, आणि कन्फर्मेशन पासवर्डसुद्धा या ठिकाणी असतो. उमेदवाराचे नाव म्हणजे माध्यमिक म्हणजे दहावीच्या मार्कशीटवर तुमचं जसं नाव आहे, म्हणजे काही ठिकाणी काय असतं माहिती आहे का, आता समजा काही जणांचं सरनेम असेल, समजा उदाहरणार्थ मोरे, ओके, मोरेपासून सरनेम सुरुवात असते, त्याच्यावर काही जणांचं नावापासून असते, तर नावापासून असेल तर नावापासून टाकायचं, सरनेमपासून असेल तर सरनेमपासून टाकायचं. टाकलं त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा यावरचा. यावरही मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सरनेम डिटेल वगैरे टाकलं, मोबाईल नंबर टाकला की त्याच्यानंतर तुम्हाला त्या मोबाईल नंबरवर क्लिक केलं याच्यावर की तुम्हाला तिथं इथं OTP म्हणून असतं, तिथं OTP click केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबर, जो नंबर तुमचा चालू आहे त्याच नंबरवर, ओके, त्या नंबरवर ते OTP जाईल. आता OTP गेल्यानंतर तुम्हाला ओके तुमचा mobile number, mobile phone open करायचा, OTP येतं, OTP आली की ती OTP <clears throat> त्यामध्ये टाकायचं. ओके, आता पुढे काय होणार पहा, पुन्हा काय करायचं, तुम्हाला युजर नेम पासवर्ड वगैरे मिळणार आहे. अर्ज भरण्यासाठी प्रथम मुख्य पृष्ठभागावर लॉग इन करायचं आहे. मग पुन्हा तुम्ही मुख्य पृष्ठभागावर जायचं, त्यानंतर पुन्हा ही अशी पद्धत दिसेल, पुन्हा जसं पहिल्यांदा मी सांगितलं तसं, म्हणजे कसं मुख्य पृष्ठ लॉग इन दिसेल. मग आता लॉग इनवर गेलं की इथंच क्लिक करायचं, लॉग इनवर क्लिक केलं की आता आपण नवीन नोंदणी केलेली आहे, कारण युजर नेम पासवर्ड आपल्याला मिळालेले आहे, बरोबर आहे. आता काय करायचं की उमेदवाराची लॉग इन यावर जायचं, लॉग इन केलं की यानंतर तुम्हाला असं दिसेल, बरोबर. असं दिसल्यानंतर तुमचा युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आणि खाली जे इमेज आहे ती इमेज त्याच्यामध्ये वगैरे टाकून द्यायचं वगैरे. त्याच्यानंतर टाकलं की हे मग तिथं लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर ते पेज ओपन होईल. आता पेज ओपन झालं की आता पुढे काय होते पहा, पेज ओपन झालं की अर्ज भरण्यापूर्वीची सूचना खालील नमूद केल्याप्रमाणे आता राहणार आहे. पहा काय राहणार आहे, मुख्य पृष्ठ आलं की त्यामध्ये अर्जावरील माहिती भरायची आहे आपल्याला. आता इथंच सुरुवातीला टप्प्याटप्प्यानं सांगतो, सिक्वेन्स लक्षात ठेवा की इथं अर्जावरील माहिती भरायची. मग ह्याच्यावर अर्जावरील माहिती म्हणलं की तिथं तुम्ही क्लिक करायचं. आता क्लिक केलं की पुढे काय होईल तुम्हाला, तर पहा आता या ठिकाणी 5 ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन तिथे येणार आहे, कोणता येणार आहे, तर तुम्हाला तिथं वैयक्तिक माहिती भरायची आहे, म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन तुमची. आता वैयक्तिक माहिती म्हणजे काय, अर्जदाराचं नाव म्हणजे पहिलं नाव तुमचं, त्याच्यानंतर तुमचं मधलं नाव लिहायचं, मिडल म्हणजे वडिलांचं नाव, आणि त्याच्यानंतर तुमचं सरनेम लक्षात ठेवायचं. उदाहरणार्थ काही असू द्या तुमचं, हे असा सिक्वेन्स आहे. आणि AB sequence कसा लिहायचा, 10वीच्या मार्कशीटवर जसं नाव आहे तुमचं तसंच लिहायचं. ओके, त्याच्यानंतर पुढे पहा, त्याच्यानंतर आईचं नाव लिहायचं आणि जिथं जिथं असं रेडमध्ये स्टार केलेले असतं ना ते कंपल्सरी लिहायचं असतं, त्याला म्हणजे तुम्हाला हेच नाही म्हणजे ऑप्शनच नाही, ते जे रकाना आहे ते मात्र भरावंच लागणार आहे, हे लक्षात ठेवा. पुढे आता नावात वगैरे काही बदल झाला असेल तर इथं टिक करायचं. म्हणजे उदाहरणार्थ कसं की काही जण असं तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असताना लग्नाआधीचं नाव असेल, लग्नानंतरचं नाव असेल, काही जण सरनेम चेंज करतात, ओके, असं काही असेल तर तिथं ते तुमच्या सोयीच्यानुसार क्लिक करायचं. नसेल तर जे अवेलेबल आहे त्याच्यावरच माहिती लिहायची. आता अतिरिक्त माहिती काय आहे, तर तुमचा ईमेल, व्हॅलिड ईमेल टाका त्याच्यावर, की जो मोबाईलला कनेक्ट वगैरे असतो तो. त्याच्यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर टाका, जो चुकीचा नसला पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जन्मतारीख बरोबर टाका, इथे जन्मतारीख. आता जन्मतारीख टाकताना इथे एक ऑप्शन असतं असं क्लिक, त्याला क्लिक केल्यानंतर ते तुम्हाला इसवी सन वगैरे येते, तुमची जन्मतारीख कशी आहे वगैरे ते. ओके, पुढे उमेदवाराचा जात प्रवर्ग म्हणजे तुमची कॅटेगरी कुठली आहे. ओके, म्हणजे SC असेल, ST असेल, ओके, OBC असेल, काही असेल, याच्यामध्ये ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला येते. नंतर ही झाल्यानंतर शेवटी इथं कोपऱ्यामध्ये सेव्ह अँड नेक्स्ट राहते हे ऑप्शन, यावर क्लिक करायचं, म्हणजे तुमचं हे जे भरलेले आहे ते सेव्ह होईल, तोपर्यंत तुम्हाला पुढे जाता येणार नाही. ओके, समजलं इथपर्यंत. पुढे आता ही पहिली माहिती झाली वैयक्तिक भरून. आता दुसऱ्या माहितीवर आलो, संपर्कासाठी माहिती म्हणजे ॲड्रेस आणि इन्फॉर्मेशनसाठी काय काय करायचं. आता इथं कायमस्वरूपी म्हणजे परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला माहिती तिथं, म्हणजे आता काही पण असेल, समजा उदाहरणार्थ ॲट पोस्ट, ओके, ॲट पोस्ट काय असेल, सोसायटी नंबर, हाऊस नंबर, तुमचा लेन नंबर, अशी इथं माहिती टाकायची. नंतर पुन्हा पत्रव्यवहारासाठी ही माहिती इथं लिहायची वगैरे, इथं रेड स्टार केलेली आहे त्यामुळे ती कंपल्सरी माहिती लिहायची असते. आणि एक सोपी आयडिया सांगतो, हे जे कायमस्वरूपी ॲड्रेसमध्ये इथं तुम्ही जे काही टाकाल, ओके, ते टाकल्यानंतर हे जर तुम्हाला पत्रव्यवहारासाठी जर ठेवायचं असेल, काही चेंज करायचं नसेल, तर इथं सेम आणि परमनंट ॲड्रेस आहे इथं, या ठिकाणी इथं क्लिक करायचं, तुमच्या त्या माऊसनं क्लिक केलं की हे आहे तशी माहिती इकडे कॉपी होते आणि ही माहिती कॉपी झाली की पुन्हा सेव्ह आणि नेक्स्टवर जायचं. ओके, पिनकोड वगैरे सर्व व्यवस्थित टाका, तालुका तहसील वगैरे सर्व व्यवस्थित टाका, कारण जिल्हा तर यामध्ये ऑटोमॅटिक तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर जिल्हा येणार आहे, तालुका तुमच्या हाताने टाईप करा. ओके, राज्य येणार आहे महाराष्ट्र वगैरे, ही माहिती लिहा, गाव वगैरे. पुढे सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. पुढे आता तिसरं ऑप्शन, आता शैक्षणिक एज्युकेशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला अतिशय माहिती लिहायची चांगली. तर आता काय काय विचारलं त्यांनी, दहावीबद्दलची माहिती लिहायची आहे. दहावीबद्दल माहिती लिहिली, पहा आता दहावीबद्दल माहिती भरायची आहे की प्रमाणपत्र नंबर, म्हणजे तुमचा जो प्रमाणपत्र नंबर आहे तो प्रमाणपत्र नंबर त्या दहावीच्या मार्कशीट आणि सनदवर असतो, तर ती अत्यंत तंतोतंत लिहायचं हे लक्षात ठेवा वगैरे. प्रमाणपत्र सर्टिफिकेट नंबर असतो इथं, तुमचा बैठक क्रमांक असतो, म्हणजे कसं L0, okay, 73918, काही पण असेल जे असेल ते, इथं बैठक नंबर तुमचा टाकायचा स्वतःचा. आणि तुमचं बोर्ड किंवा विद्यापीठ कुठलं होतं, समजा काही जणांचं लातूर बोर्ड असेल, ओके, काही जणांचं पुणे बोर्ड असेल, हे जे असेल ते टाकायचं. उत्तीर्ण आणि महिना, काही जणांचं कसं येतं आता उदाहरणार्थ ऑक्टोबर 10वी 2005ला झाली असेल, ओके, 10ला झाली असेल, तर इथं ते टाकायचं ऑक्टोबर, ते मार्कशीटवर असते तुमच्या, ते पाहूनच टाकायचं. पुढे तुम्हाला एकूण मिळालेले गुण किती असतात, आता उदाहरणार्थ समजा 750 मार्काची दहावी असेल काही जणांची, त्याला 505 मार्क पडले असतील किंवा 560, तर हे इथं बरोबर तंतोतंत टाकायचं, म्हणजे एकूण गुण किती मिळाले आणि मिळालेले गुण असं दोन्ही बरोबर काळजीपूर्वक या ठिकाणी ते टाकायचं. पुढे दहावीचं झालं की आता पुन्हा त्याच्या खाली बरोबर बारावीचं विचारलेलं आहे, सेम अशीच माहिती लिहायची, बारावीचं प्रमाणपत्र क्रमांक लिहायचं, इथं बैठक क्रमांक टाकायचं, इथं तुमचं बोर्ड वगैरे टाकायचं. काही जणांचं दहावीला बोर्ड लातूर असते आणि बारावीला पुणे बोर्ड असतं, त्यामुळे लातूर आहे म्हणून पुन्हा लातूर नाही टाकायचं, जे आहे ते टाकायचं. ओके, इथं उत्तीर्ण वर्ष टाकायचं, कोणत्या वर्षी उत्तीर्ण तुम्ही बारावी वगैरे झालेले आहेत, आणि इथं मार्क वगैरे कितीपैकी किती मिळाले हे तिथं बरोबर टाकायचं, मार्कशीट समोर ठेवायचं आणि बरोबर टाईप करून टाकायचं. आता हे झालं की त्याच्यानंतर तुम्ही पदवी आणि पदव्युत्तर कधी झालेले आहेत तर हे लक्षात ठेवायचं. जर उमेदवार शैक्षणिक पदवी शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात शिकत असेल तर उमेदवारांना मागील वर्षाची पदवी माहिती भरावी.
ओके, मागीच्या वर्षीचं माहिती भरायची असते. पुढे पाहता की पदवी आणि पदव्युत्तर डिग्री एज्युकेशन काय असेल तर ती माहिती लिहायची की पदवी कुठं झालेली आहे, इथं सिलेक्ट करा, इथं पोस्ट ग्रॅज्युएशन. त्याच्यानंतर इतर पदवी कोणती झाली असेल ते निकाल इथे लिहायचा आहे, बोर्ड आणि विद्यापीठाचं नाव लिहायचं तुम्हाला आणि मिळालेले गुण वगैरे मार्क या ठिकाणी टाकायचे आहेत. ओके, अजून पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तुमचं MA MSc अजून काही झालं असेल वगैरे पोस्टचं, तर ती पण माहिती सेम वगैरे त्या पद्धतीचं लिहायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे जायचं. आता पहा, आता व्यावसायिक पदविका पहिली ते पाचवी आणि व्यावसायिक पदवी सहावी ते आठवी आता असे दोन सिक्वेन्स येणार आहेत. तर आता तुम्हाला हे जो फॉर्म आहे सहावी ते आठवीपर्यंतचा, इथं तुम्हाला तुमची डिग्री पाहिजे. बघा, आता DTEd झालेलं आहे समजा, ओके, DTEd म्हणजे D.Ed हे झालेले असेल तर तुम्हाला इथं BA लागतं, म्हणजे तुम्हाला इथं BA असेल, BSc असेल, म्हणजे कोणती इथं डिग्री लागतं हा फॉर्म भरायसाठी. म्हणजे हे जर ऑप्शन तुम्हाला भरायचं असेल तर तुम्हाला इथे डिग्री लागतं, इथे त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे तुम्हाला इथे या ठिकाणी डिग्री लागतं तरच ते तुम्हाला भरता येते. इथे दिले बघा, पदवीचं, डिग्रीचं, बोर्ड वगैरे नाव, मिळालेले गुण, प्रमाणपत्र, ह्या अशा पद्धतीची माहिती द्यायची आहे. आणि हे पण सेम वगैरे <clears throat> तसंच वगैरे दिलेले आहे वगैरे. आता पुढे पहा, इथं डिप्लोमाचा नेम लिहायचा आहे तुम्हाला, इतर पदविका असेल ते पण लिहायचं, निकाल वगैरे वर्ष, पदविकेचं वर्ष कोणत्या वर्षी तुम्ही पास झाले ती पण माहिती या ठिकाणी टक्केवारी विचारली आहे, टक्केवारी बरोबर लिहायचं तुम्हाला. ओके, जर पर्सेंटाईज असेल किंवा ग्रेड असेल तर ग्रेडची माहिती ते लिहायचं किंवा पर्सेंटेज लिहायचं, एकूण गुण किती मिळाले आहेत आणि एकूण कितीपैकी, आणि इथं प्रमाणपत्राचा नंबर लिहायचा आहे तुम्हाला, हे लक्षात ठेवा, प्रमाणपत्राचा जो काही नंबर असेल तो तिथे लिहायचा आहे. तशीच माहिती सेम इथं आहे खाली, तीच माहिती सेम इथं खाली लिहायची. पुढे त्याच्यानंतर इथं सेव्ह आणि नेक्स्ट ऑप्शन आहे, लक्षात ठेवा, इथं सेव्ह करायचं, नेक्स्ट करायचं म्हणजे पुढच्या पेजवर जातं ते. पुढे आता पहा, आता परीक्षेसंदर्भामधल्या आता काही गोष्टी आहेत ना, या परीक्षेसंदर्भातली माहिती तुम्हाला मात्र इथं अचूक लिहावं लागणार आहे, कारण हे खूप महत्त्वाचा पेज आहे, हे लक्षात ठेवा. पहा, आता इथं वैयक्तिक माहिती झाली, आता परीक्षा संदर्भातली माहिती, आता हे आपण एवढं भरलं बरोबर, आता ही माहिती भरू आपण. पहा, परीक्षाविषयी इन्फॉर्मेशन लिहिताना पहा, परीक्षा केंद्राचा जिल्हा, तुम्हाला कोणत्या ठिकाणी तुम्हाला सेंटर पाहिजे असेल, समजा पुणे, ओके, त्यानंतर काय संभाजीनगर असेल, काय असेल इथं ते तुम्हाला तुमच्या सोयीनुसार टाका. ओके, परीक्षेसाठी अप्लाय कुठं करता इथे क्लिक केल्यानंतर इथं ऑप्शन येतील ते भरा. परीक्षेचं माध्यम, इथं माध्यम तुम्हाला कोणतंही माध्यम लिहा, मराठी, इंग्लिश वगैरे, ज्या माध्यमातून तुम्हाला द्यायचे पेपर वगैरे त्या माध्यमातून देता येतं. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, इथं येस नो इथं ऑप्शन विचारलं जातं, इथं टाकायचं वगैरे. उमेदवार रहिवासी असलेल्या राज्याचं नाव काय, कोणत्या राज्याचा रहिवासी आहे ते लिहायचं जर नसेल तर. ओके, त्यानंतर भाषा पण महत्त्वाचं आहे. आता महाराष्ट्र शासन 15 ऑगस्ट 2013 नुसार पेपर 1 आणि पेपर 2 मधील भाषा 1 आणि 2ची निवड करावी आणि अभ्यासक्रमाची पृष्ठ 1 प्रमाणे उचित कारवाई करावी असे दिलेले आहे. तर इथे लक्षात ठेवा, पहिली भाषा मराठीच असते आपल्याला माहिती आहे. दुसरी आता या ठिकाणी ऑप्शन येणार आहे तुम्हाला, त्यानुसार तुम्हाला ती ऑप्शनमध्ये टाकून तुम्हाला ती भाषा या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे तुम्हाला. ओके, पुढे आता पुढची माहिती पहा. आता या ठिकाणी उमेदवार दिव्यांग आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा तुमच्यानुसार. आता माजी सैनिक असेल तर ते काय येस करा, ओके, नाही तर नो करा, म्हणजे आपापल्या इथून चुकून टाकू नका काही माहिती वगैरे तुम्हाला नसेल तर वगैरे. त्यानंतर पुढे परीक्षेचा गैरप्रकार वगैरे काही झाला असेल वगैरे नाही तर ही माहिती इथं तुम्हाला हे करायची आहे वगैरे असेल तर असेल. जुळ्या भावंडाविषयीची या ठिकाणी माहिती लिहायची आहे तुम्हाला. आता फोटो आयडेंटिफिकेशनमध्ये आयडेंटिटी प्रूफ कोणत्यासाठी निवड करणार आहे. उदाहरणार्थ कसं समजा आता इथं तुम्ही आयडेंटिटी प्रूफसाठी इथं ऑप्शन येणार आहे तुम्हाला Aadhaar card, PAN card, driving licence काही पण इथं तुम्ही जे टाकाल. आता उदाहरणार्थ समजा तुम्ही आधार कार्ड टाकले, आता इथं क्लिक करायचं आहे, क्लिक तर इथे ऑप्शन येतील. इथं आधार कार्ड टाकले तर इथं तुम्हाला आधार कार्डचा नंबर टाकावा लागणार आहे. ओके, ही मात्र काळजीपूर्वक करा. हा एवढं भरल्यानंतर काय करायचं, इथं पुन्हा <clears throat> पुन्हा डबल इथं सेव्ह आणि नेक्स्टला या ठिकाणी जायचं आहे पुन्हा, म्हणजे पेज हा सेव्ह होणार आणि तुम्ही नेक्स्ट पेजवर जाणार. पुढे काय करायचं पहा, आता एवढं झालं. आता यानंतर हे महत्त्वाचं आहे की इथं तुम्हाला छायाचित्र म्हणजे तुमची फोटो जी आहे लागणार आहे आणि फोटो हा रिसेंट काढलेला ठेवा, तुम्ही काढला नसेल तर ते काढून घ्या. ओके, त्यानंतर जुना जुना कसा तरी मळका मळका फोटो वगैरे ते अजिबात वगैरे करू नका तसला काही. ओके, लक्षात ठेवा. पुढे आता <clears throat> इथं छायाचित्र जे फोटोग्राफी आहे ते किती साईज दिलेली आहे बघा, 17 KB ते 51 KB यामध्येच ते फोटोची साईज असली पाहिजे. नसेल समजत तर तुमच्या मोबाईलवरती गुगलवर जा. ओके, गुगलवर झाल्यानंतर फोटोची साईज ऑप्शन टाकल्यानंतर तुम्हाला फोटोची साईज तिथं कमी करून दिली जातं वगैरे. या 17 KBमध्ये किंवा 51 KBमध्येच करायला पाहिजे. नाहीतर तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की माझा फोटो खूप सुंदर आहे, मी दिसायला खूप देखणं आहे, तरी फोटो अपलोड होत नाही. तुझ्या देखण्यामुळं तुमच्या असल्यामुळं काही फरक नाही पडत. इथे जेवढ्या KBमध्ये फोटो विचारलेले आहे त्याच KBमध्ये फोटो वगैरे तिथं अपलोड करायचा आहे, हे लक्षात ठेवा. पुढे त्यानंतर पुढं आता ओळखपत्र पुरावा आयडेंटिटी प्रूफ जे आहे ना ते फाईलचा आकार किती असला पाहिजे, 200 KB ते 500 KB या दरम्यान असला पाहिजे. अपलोड करण्यासाठी PDF फॉर्मॅटमध्येच असलं पाहिजे, लक्षात ठेवा. ती PDF बनवायची त्याला. ओके, PDF बनवूनच फॉर्म अपलोड करायचा ना. तर तुम्ही हाय तसा फोटो अपलोड करत असाल ते होत नसेल तर तुम्हाला टेन्शन येत असेल का होत नाही, तर ती PDF बनवायची त्याची, आणि ते पण किती 200 KB ते 500 KBच्या मध्येच असली पाहिजे. एकदम लोवेस्ट एकदम 110 120 पण चालणार नाही आणि 500 KBपेक्षा जास्त पण चालणार नाही, हे लक्षात ठेवा. आता पुढे हे झालं माहिती, वैयक्तिक माहिती झाली, संपर्काची माहिती झाली. आता दस्तावेज अपलोड करायचे म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आता डॉक्युमेंट्स काय काय अपलोड करायचे आहेत इथे दिलेली माहिती पहा, लक्षात ठेवा. काय करायचे तर इथं छायाचित्र म्हणजे तुमचा स्वतःचा फोटो अपलोड करायचा आहे. आता फोटो कसा करायचा आहे तर तो 17 KB ते 51 KBमध्ये यामध्ये फोटो क्लिक करायचा आणि त्यानंतर ते अपलोड करायचा. पुढं स्वाक्षरी पण दिलेली आहे ती इथं स्वाक्षरी म्हणजे तुमची सिग्नेचर पांढऱ्या कागदावर काढायची सही, छान फोटो काढायचा, त्याच KBमध्ये तिथं अपलोड करायचा. पुढे ओळखपत्र म्हणजे आयडेंटिटी प्रूफ, तुमचे कुठलं जे आयडेंटिटी प्रूफ असेल, लायसन कार्ड असेल, सॉरी इलेक्शन कार्ड असेल, त्याच्यानंतर पुन्हा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ह्या गोष्टी तिथं तुम्हाला दोन एक कोणतंही एक अपलोड करायचं. आता इथं सेल्फ म्हणजे सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म आहे, त्याच्यावर एक PDF दिलेली आहे, ती प्रिंट काढायची. सेल्फ नसता हातानं आपल्या पांढऱ्या कागदावर लिहायचं सेल्फ डिक्लेरेशन, त्याचा नमुना पण दिलेला आहे त्यांनी, तो नमुना तसाच बघून स्वतःचं नाव वगैरे लिहायचं आणि ती कॉपी तिथं या ठिकाणी अपलोड करायची आहे वगैरे. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र असते, ते सुद्धा 17 KB ते 50 KB याच दरम्यान वगैरे असतं, हे लक्षात ठेवा. आणि ते पण PDF फॉर्मॅटमध्येच अपलोड करायचं असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. फक्त स्वाक्षरीमध्ये PDFमध्ये अपलोड करायचं नाही, स्वाक्षरीमध्ये ते कशात करायचं आहे, JPG याच्यामध्ये ते फॉर्ममध्ये अपलोड वगैरे करू शकतो. म्हणजे हा तसा फोटो काढून जरी अपलोड केला तरी ते होतो, PDFची त्यांना आवश्यकता नाही, म्हणजे फोटो आणि सिग्नेचरला, पण बाकीच्यांना PDF लागतं हे लक्षात ठेवा. पुढे बघा, नावात बदल असलेलं असेल तुमचं नाव बदल, म्हणजे लग्नानंतर काही जणांचं नाव बदल असेल डॉक्युमेंट्सला, तर इथं त्यांचं नेम चेंज सर्टिफिकेट लागतं, ते अपलोड करावं लागतं. ते 17 KB ते 500 KBमध्येच वगैरे असलं पाहिजे आणि ते JPG फॉर्मॅटमध्ये दस्तावेज स्वीकारला जाते, म्हणजे ते PDFची काही गरज वगैरे नाही, हे लक्षात ठेवा. आणि जर दिव्यांग कुणी असेल आणि फॉर्म भरत असेल तर दिव्यांगचं सर्टिफिकेट जे लागतं ना, तर ते सर्टिफिकेट मात्र PDF फॉर्मॅटमध्येच लागतं. तर PDF फॉर्मॅटमध्ये किती 300 KB ते 500 KB या दरम्यान लागतं, हे लक्षात ठेवा. पुढे इथे दिलेलं आहे बघा, नावात बदल असेल तर असं या ठिकाणी अपलोड करायचं, दिव्यांग सर्टिफिकेट इथे करायचं, माजी सैनिक असेल तर या ठिकाणी ते अपलोड वगैरे करायचं. ओके, पुढे आता इथे दिलेले आहे, मी प्रतिज्ञापत्र घोषित करतो की अशा अशा ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा असून यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता मी संपादित केलेली आहे. या परीक्षेत प्रवेश होण्यासाठी आवेदनपत्र सादर करत आहे. या अर्जात नमूद केलेली माहिती कोणतेही बदल करता येणार नाही याची मला जाणीव आहे. भविष्यात चुकीची किंवा मी जर खोटी माहिती या सदर परीक्षेत दिली असेल तर माझा प्रवेश आणि संपादनपूर्वक रद्द होईल आणि तसेच पुढील कारवाईसाठी मी पात्र आहे याची मला जाणीव आहे, असं ते ऑप्शन विचारलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला असं ऑप्शन असं क्लिक करावं लागतं, म्हणजे मी ह्याला पात्र आहे म्हणून, आणि त्याच्यानंतर ते पुढे जावं लागेल तुम्हाला. ओके, चेक बॉक्समध्ये या बटनावर क्लिक करायचा असतो, असा बटन असतो, असं बटन याच्यामध्ये असा क्लिक, म्हणजे असं नाही म्हणजे माऊसने क्लिक केलं की ते ऑटोमॅटिक होतं. पुढे आता हे सर्व दस्तावेज जे आहे ना अचूक पद्धतीने अपलोड केल्यानंतर ओके, शो प्रिव्ह्यूमध्ये ते बटनावर क्लिक करायचं आहे. शो प्रिव्ह्यू म्हणजे तुम्हाला ते बघून घ्यायचं आहे की असं कसं कसं आहे वगैरे, आणि त्यानुसार ते आपल्याला कळणार. आता इथं दिसते का तुम्हाला शो प्रिव्ह्यू, म्हणजे तुम्ही त्यात सर्व चेक करून घ्यायचं, म्हणजे सेव्ह करण्याच्या आधी फायनली म्हणजे काय काय केलं आहे, म्हणजे काही ठिकाणी चुकीचं अपलोड डाउनलोड होतं आहे, काही ठिकाणी काय केलेलं आहे माजी सैनिकाचं प्रमाणपत्राचं अपलोड करायचं असेल एखाद्याचं, तिथं दुसरंच अपलोड झालं असेल. ओके, त्यामुळे ही खात्री करण्यासाठी इथं काय ऑप्शन दिलेलं आहे शेवटचं की शो प्रिव्ह्यू दिलेली आहे, म्हणजे तुम्ही बघून घ्या पूर्णच्या पूर्ण ते काय चुकले काय बरोबर आहे ते. ओके, पुढे आता झाल्यानंतर हा फॉर्म असा येईल, हा तुमचा नाही, एक असं एक मॉडेल दाखवलेलं आहे, तर हे कसं येईल दाखवलेलं आहे बघा. इथं सर्व माहिती, आईचं नाव इथं टाकायचं तुम्हाला, नंतर नावात बदललेली स्थिती असेल तर येस करायचं असेल, तर नाव बदललेले असेल तर कोणतं, नावात बदल कारण असेल तर पर्सनल, ज्याचं आहे तसं, नाही त्याला काही गरज नाही. इथं मोबाईल नंबर, त्याच्यानंतर ईमेल, जन्मतारीख वगैरे काय असेल ते, आधार क्रमांक टाकायचं तुम्हाला, नंतर लिंग, जातीचं प्रवर्ग, कास्ट वगैरे असेल, SEBC, ST वगैरे काय असेल ते, आणि जात प्रमाणपत्राचा क्रमांकसुद्धा विचारलेला आहे ते टाकता आलं पाहिजे. जात प्रमाणाची दिनांक वगैरे विचारलेले आहे ते आले पाहिजे. पत्रव्यवहारचा पत्ता सेम असेल तर सेम, हो का, असं माहिती लिहायचं. प्रमाणपत्राचा क्रमांक हे म्हणजे त्यांनी एक नमुना दिले, तुमच्या तिथं असतो तो लिहायचा. हा सीट नंबर, नाशिक बोर्ड आहे समजा, उत्तीर्ण झालेला वर्ष असतो, तारीख नसते लक्षात ठेवा, मे सप्टेंबर काही असेल ते, हे मिळालेले मार्क. ओके, आता सेम तशाच पद्धतीचं हे पदवी पद्धतीचं आहे वगैरे हे विचारलं आहे. आता हे पहिली ते पाचवीपर्यंतचा हा जे विचारलेले क्वालिफिकेशन, ह्याच्यामध्ये पण असं DTEd एवढे एवढे मार्क पडले एवढ्यापैकी, हे तुम्हाला त्यामध्ये उल्लेख वगैरे करायचा आहे. पुढे हा त्यांचा एक नमुना म्हणून फॉर्म दाखवलेला आहे बघा, परीक्षा केंद्राचा म्हणजे ओके डिस्ट्रिक्ट एक्झाम सेंटर आहे बीडचं, म्हणजे ते तुम्हाला जे काय टाकाल ते तुम्ही परीक्षेचं माध्यम दिलेलं आहे मराठी, ओके तुम्ही तुम्हाला टाकायचं आहे ते. पुढे हे अशा पद्धतीची वगैरे माहिती आपल्याला ती म्हणजे दिलेली आहे, भरून टाकायची वगैरे. त्याच्यानंतर पुन्हा <clears throat> आता मी प्रतिज्ञापत्र घोषित करतो की हे माहिती लिहून अशी सिग्नेचर करायचे, हे नमुना दिलेला आहे बघा प्रतिज्ञापत्राचा, लक्षात ठेवा. हे तुम्हाला असं उल्लेख करून तुमची सिग्नेचर करून तिथं ते <clears throat> त्यामध्ये अपलोड वगैरे करायचं आहे. त्याच्यानंतर आता हे प्रतिज्ञापत्र आहे, हे सर्व वाचून घ्यायचं आणि असंच ते तुम्हाला सिग्नेचर करून ते लिहायचं वगैरे, हे लक्षात ठेवा. प्रतिज्ञापत्र स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये असावं. ओके, म्हणजे काय करायचं माहिती आहे का, हे जे प्रतिज्ञापत्र आहे हे तुम्ही वाचून घ्यायचं, वाचून घेतल्यानंतर स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहून वगैरे इथे दिलेलं आहे बघा, माझी कोणती खोटी माहिती राहणार नाही, आणि मनाने लिहायचं नाही. इथं तुम्हाला नमुना दिलेले आहे, इथं पहा ह्या नमुना दिलेले, इथं नाव लिहायचं, मी डॅश डॅश माझं नाव स्वतःचं, प्रतिज्ञापत्र घोषित करतो की अर्जात नमूद केलेली माहिती, हा जो नमुना आहे हा सर्वचा सर्व नमुना तुमच्या प्रतिज्ञापत्रात म्हणजेच त्या कोऱ्या कागदावर लिहायचा, असा आपल्या पांढऱ्या कागदावर इथं लिहायचं छान अक्षरात आणि तुमची सिग्नेचर करून असं असं करून मग ते अपलोड वगैरे करायचं. तिथे सिग्नेचर दिसते का तसे, म्हणजे नमुना दिलेले आहे अशा पद्धतीचं लिहायचं आहे. कळलं तुम्हाला? आता हे झाल्यानंतर आणि एक ऑप्शन दिलेलं आहे तुम्हाला की एडिट ॲप्लिकेशन, म्हणजे जरी अजून तुम्हाला काही वाटत असेल की बाबा याच्यामध्ये काहीतरी अजून माझं चुकलं किंवा राहिलं असेल तर ते पुन्हा मागे जायचं आणि पुन्हा पाहून घ्यायचं की राहिलं असेल तर. आणि त्याच्यानंतर पुढे एक ऑप्शन दिलेलं आहे, ओके, प्रोसीज पेमेंट. आता पेमेंट करायचं आहे, त्या पेमेंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, पेमेंट केलं हो का, पेमेंटवर क्लिक केल्यानंतर परीक्षा शुल्क वगैरे हे अशा पद्धतीचं वगैरे असतं. ओके, त्याच्यानंतर पुन्हा अर्जाचा शेवट, परीक्षा शुल्क भरल्यानंतर उमेदवाराला अर्जाची माहिती बदलता येणार नाही. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमचं पेमेंट शुल्क झालं की त्यानंतर कोणत्याही अर्जामध्ये बदल करता येणार नाही की माझं हे डॉक्युमेंट्स अपलोड करताना चुकलं, जन्मतारीख माझी चुकली, सिग्नेचर माझी राहिली, चुकली, असं काही चालणार नाही. पेमेंट एकदा झालं की ते फायनल झालं. परीक्षा शुल्क भरण्यासाठी पुढे जायचे असल्यास होय किंवा नाही बटनावर यामध्ये क्लिक करायचं असतं इथं. आता इथं होय केलं की तुम्ही पेमेंटवर जाणार, होय म्हटल्यानंतर इथे विचारले तुम्हाला, होय म्हटलं की पुढे जायचं. तिथं ऑप्शन दिलेलं आहे परीक्षा शुल्क भरा वगैरे म्हणून. <clears throat> पुढे एकूण परीक्षा शुल्क वगैरे त्यांनी सांगलं आहे, तिथे येणारच आहे तुम्हाला तुमच्यासमोर वगैरे. लँग्वेज पहिल्यासाठी मराठी असते, दुसऱ्यासाठी इंग्लिश असते, पण त्याच्यानंतर बरेच ऑप्शन येणार आहेत तुम्हाला, त्यानुसार ते क्लिक करा. पुढे पेमेंट करण्यासाठी खालील नमूद केलेले पर्याय वगैरे आहेत. आता एवढे पेमेंट करण्याची पद्धती आहेत, लक्षात ठेवा. एवढ्या पद्धतीनुसार तुम्हाला पेमेंट करता येते. UPIमधून करता येते, इंटरनेट बँकिंग करता येते, क्रेडिट डेबिट कार्डमधून करता येते, QR code वापरून सुद्धा करता येते. ओके, लक्षात ठेवा, एवढ्या पद्धतीचे ऑप्शन दिलेले आहेत, या पद्धतीचं करता येतं. पुढे पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर ही खालील रिसिप्ट येते बघा. अशी पेमेंट सक्सेसफुल झालं की अशी पेमेंट स्टेटस येतं, काय येतं, सक्सेस म्हणून येते. लक्षात ठेवून घ्या, पक्कं बघा, बऱ्याच जणांना अनसक्सेसफुल आलेले आहे असंच येतं आणि अनसक्सेसफुल झाल्यामुळे बऱ्याच जणांना पेमेंट केलं ह्या भावनेमध्ये MPSCचे सुद्धा विद्यार्थी परीक्षेपासून मुकावं लागलं. त्यामुळे सक्सेस वाचायचं बरोबर आहे का खात्री करायची. ओके, त्याच्यानंतर इथं इथं तुमची रिसिप्ट डाउनलोड करता येते. या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन असतं खाली त्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला हे करण्यासाठी वगैरे इथे बघा डाउनलोड पेमेंट्स रिसिप्ट दिसते का इथं, या ठिकाणी तुम्हाला ती अपलोड वगैरे करता येते, म्हणजे ठेवण्यासाठी सेव्ह करून. ओके, हे अशा पद्धतीचा हा एकंदरीत फॉर्म आहे. फॉर्म खूप सोपा आहे. हे फक्त माहिती लक्षात ठेवा, स्वतःच्या मनानं इथं काही शहाणपण नाही करायचं वगैरे, छान आपल्या मनानं इथं दिलेले आहे तुम्हाला ऑप्शन वगैरे. हे बघा प्रतिज्ञापत्र, इथं तुमचं स्वतःचं नाव टाकायचं. उदाहरणार्थ काय, संजय दिगंबर ओके मोरे, हां, असं तुमचं जे नाव काय असेल ते हे नाव इथं सर्व टाकायचं पेजवर स्वतःच्या कोऱ्या, आणि इथं सिग्नेचर करायची लास्टला आणि ते लिहायची. ही असेल एकंदरीत माहिती आहे. ओळखीचा पुरावा असेल, पॅन कार्ड वगैरे टाकला असेल तुम्ही, तुम्हाला मी सांगितलेले आहे, तर त्याचा नंबर इथं खाली लिहावा लागतो तुम्हाला. ओके, समजलं? आणि अशा पद्धतीची एकंदरीत माहिती आहे. माहिती चुकली आहे, इथं मार्क वगैरे बरोबर टाका, कोणत्या वर्षी पास झाले ते सुद्धा टाका. अशा पद्धतीचा छान हा फॉर्म आहे. इथे पद्धत वगैरे छान दिली आहे. हा व्हिडिओ शांततेने पहा फॉर्म भरताना वगैरे, आणि त्याच्यानंतर हा अपलोड वगैरे करा, त्यामुळे तुम्हाला सोपं जाईल भरण्यासाठी वगैरे फॉर्म वगैरे. आणि त्याच्यानंतर हे लक्षात ठेवा, युजर नेम पासवर्ड तुमच्याकडे असतोच तो, आणि ह्याच्यानंतर हा फॉर्म भरा. ओके, तरी पण काही अडचण आला असेल फॉर्म भरण्यासाठी वगैरे, आमचा मोबाईल नंबर यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे ह्या पेजवर, तो यूट्यूब चॅनलवरचा तो नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. EDUMALL या आमची जी टीम आहे ती टीम तुम्हाला नक्की यासाठी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करेल. ओके, कोणतीही शंका असेल तर कधीही तुम्ही त्या नंबरवर कॉल करू शकता. ओके, आणि हा फॉर्म अतिशय काळजीपूर्वक भरा, भरण्यापूर्वी हा व्हिडिओ छान पहा, तुमच्या मित्रांना शेअर करा. ओके, म्हणजे तुमचा फॉर्म चुकणार नाही. ओके, यानंतर पुढील असंच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तोपर्यंत नमस्कार.